नमस्कार, मी अमिता, तुम्ही पाहत आहात E six T V Marathi. आताची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने शासकीय कोट्यातील सदनिका गैरव्यवहार प्रकरणात त्यांना दणका दिला आहे. सत्र न्यायालयाने दोन वर्षांच्या कारावास आणि दहा हजार रुपयांचा दंडाची शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. त्यांच्या अटकेचेही निर्देश दिले आहेत. त्यामुळे त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे.
राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे चांगलेच अडचणीत सापडले आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने शिक्षा कायम ठेवल्याने कोकाटेंविरोधात आज दिवसभर अटक वॉरंट निघण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वी प्रथम वर्ग न्यायालयाने मंत्री कोकाटे यांना दोन वर्षे कारावास आणि दहा हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली होती. कोकाटे यांनी या निर्णयाला सत्र न्यायालयात आव्हान दिले होते, पण सत्र न्यायालयाने त्यांचे अपील फेटाळत प्रथम वर्ग न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. त्यानंतर अटक वॉरंटसाठी अर्ज दाखल करण्यात आला आहे. त्यावर थोड्या वेळात सुनावणी होऊन निकाल समोर येईल. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर मुख्यमंत्री कोट्यातून देण्यात येणारा सदनिका बनावट दस्तावेज तयार करून घशात घालत्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणात कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना प्रत्येक दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणी दिवंगत माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी तक्रार दाखल केली होती. काही दिवसांपूर्वी या शिक्षेला सत्र न्यायालयाने तात्पुरती स्थगिती दिली होती. माजी मंत्री दिघोळे यांची कन्या ॲडव्होकेट अंजली दिघोळे राठोड यांनी हस्तक्षेप याचिकाचीही दाखल केली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या प्री कॅबिनेटच्या बैठकीत माणिकराव कोकाटे हे अनुपस्थित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान कोकाटे यांच्या प्रकरणात अजितदादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा झाली. त्यात कोकाटेंची खाती कुणाला द्यायची ते सांगा असा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादांना विचारल्याचे समजते. या प्रकरणात हायकोर्टाने स्थगिती दिली तरच कोकाटेंचे मंत्रिपद वाचू शकते, पण तसे न झाल्यास कोकाटेंचे खाते कुणाला द्यायचे ते सांगा असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षावरील भेटीत अजितदादांना विचारल्याची माहिती समोर येत आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करावी या संदर्भात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. तर मंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक सत्र न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात आज याचिका दाखल करणार आहेत. माणिकराव कोकाटे हे कॅबिनेटच्या बैठकीसाठी गैरहजर राहणार असल्याचे समजते. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनामा संदर्भात अजित पवार काय निर्णय घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करावी या संदर्भात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. तर मंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक सत्र न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात आज याचिका दाखल करणार आहेत. माणिकराव कोकाटे हे कॅबिनेटच्या बैठकीसाठी गैरहजर राहणार असल्याचे समजते. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनामा संदर्भात अजित पवार काय निर्णय घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे.